निर्माते महामानव भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तस्विरीला फाडण्याचं काम हे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केल्याबद्दल आज संपूर्ण महाराष्ट्रभर आंबेडकरी जनतेच्या मनामध्ये तीव्र संताप आहे.
म्हणून आमची मागणी आहे की या जितेंद्र आव्हाडवर या ठिकाणी खटला दाखल करावा. केवळ खटला नव्हे तर अॅट्रॉसिटी द्वारे त्यांना खटला दाखल करून याला बेल मिळणार नाही आणि कोर्टामध्ये याला जास्तीत जास्त सजा होईल, अशा प्रकारची मागणी भारतीय जनता पार्टी शरद पवार शरद पवार हे जे आहेत हे जितेंद्र आव्हाड शरद पवारांनी शरद पवार बोलण्याचा धनी आहे.
सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये सुद्धा खेदाची भावना आहे आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधाचं आणि संपूर्णपणाने त्यांच्या अटकेची मागणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही सगळे करत आहोत.
शरद पवारांनी ज्या ज्या वेळी त्यांनी या केलेल्या आहेत, शरद पवारांनी त्यांना थांबवलं नाही किंवा त्यांना त्या ठिकाणी त्यांचा निषेध केला नाही.
जर तुम्ही या घटनेकडे लक्ष देऊन बघितल्यावर लक्षात येतं की आमदार जितेंद्र आव्हाड प्रत्येक वेळेला एखादा मुद्दा उचलून घेतात आणि तो मुद्दा घेतल्यानंतर मग विधानसभा असेल, विधानसभेच्या बाहेर असेल, प्रत्येक वेळेला त्या मुद्द्यावर जोरदारपणाने त्या मुद्द्याला लावून धरण्यासाठी प्रयत्न करत असतात.
म्हणून या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांच्या मार्फत कदाचित शरद पवारांनी त्यांना कार्यक्रम सांगितला आणि म्हणून शरद पवारांचा सुद्धा
अशा वेळेला ज्या मनुस्मृतीचा उल्लेख त्यांनी केला आणि ज्या मनुस्मृतीचा समावेश अभ्यासक्रमामध्ये केला जाईल अशी भीती निर्माण केली आणि त्याच्यामुळे महाडच्या चौदार तळ्याला जाऊन आंदोलन करायचं, ज्या पवित्र अशा महाडच्या चवदार तळ्याला जो सत्याग्रह परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला त्याचा इतिहास संपूर्णपणाने या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती असताना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची छबी म्हणजे तस्वीर, फोटो फाडला जातो लोकांसमोर आणि एक आमदार असं करतो कृत्य, हे स्वाभाविकपणाने निषेधाचं आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज त्यांच्या अटकेची मागणी होते, ही रास्त आहे आणि त्याच्यामुळे जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं हे कृत्य हे निंदनीय असं आहे.
पहले से ही गड़बड़ है, सबको मालूम है। आज कल जो उन्होंने महापाप किया है, जो भी लीगल कानूनी कार्रवाई वो 100% होनी चाहिए। उनको एक गलत मैसेज जाएगा अगर कोई ऐसा नहीं हुआ भारत के किसी भी नागरिक के ऊपर, अगर उनके ये पाप हुआ होता तो जो कानूनी कार्रवाई एक दूसरे नागरिक से होती, वही कार्रवाई जितेंद्र आव्हाड को होनी चाहिए। और इनकी स्टेटमेंट माफी मांगती और फिर से मोठा मराठी मागता है, आए ये है, ये महापाप है और इसके खिलाफ हम तीव्र आंदोलन करेंगे। के ऊपर कानूनी।
त्यांनी माफी मागितली होती त्याच्यावर.
नाही, असं आहे ना की हे कृत्य समंजसपणाचं एखादा आमदार, एखादा लोकप्रतिनिधी करू शकतो आणि त्याच्यानंतर तो सोयीस्कररित्या माफी पण मागू शकतो. हेच जर त्यांनी दुसऱ्या कुठच्याही व्यक्तीने असं कृत्य केलं असतं तर जितेंद्र आव्हाडांनी केवढं मोठं ड्रामा केला असता. त्यामुळे नाटकबाज जितेंद्र आव्हाडांनी आता तरी नाटक बंद करावं अशी मागणी समस्त कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही करतो.